बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर 1. आपण पाहत आहात Maharashtra News 1.
तामगाव पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. एटीएम कटिंग प्रकरणातील 2024 पासून फरार आरोपी साजिद उर्फ जम्मू याला LCB पोलिसांनी केली अटक. पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक बुलढाणा खामगाव यांच्या सहकार्य आणि पोलीस निरीक्षक श्री सुनील अंबुलकर यांच्या आदेशानुसार तामगाव पोलिसांनी एटीएम कटिंगसारख्या गंभीर गुन्ह्यातील फरार आरोपीला अखेर जेरबंद केली. पोलीस स्टेशन तामगावमध्ये अपक्रमांक 5/2024 कलम 395, 380, 427, 34 BNS अंतर्गत नोंद असलेल्या या गुन्ह्यातील प्रमुख आरोपी साजिद खान उर्फ जम्मू झाडी बशीर खान, वय 34, राहणार जालना, हा गेल्या वर्षभरापासून फरार होता. 10 डिसेंबर 2025 रोजी LCBच्या विशेष पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपीला ताब्यात घेऊन त्याला पुढील कायदेशीर कारवाईसाठी पोलीस स्टेशन तामगाव यांच्या ताब्यात देण्यात आले. एटीएम कटिंग प्रकरणात महत्त्वाचा आरोपी पकडला गेल्याने या गुन्ह्याच्या तपासाला गती मिळणार असून तामगाव पोलिसांच्या या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कारवाई पथकात PSI Pankaj Sapkale, head constable Ejaz Khan, police constable Amol Sejol, police constable Aziz Parsuwale, TAW police constable Kailas Thombare, police constable Shivanand Helge यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, तामगाव, संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.